नरवाड गावामध्ये आज आपल्या एक महिलांच्या समेत एक बैठक झाली. बैठक अशासाठी झाली की खरोखर वाईट वाटतं मनाला हे बघून डोळ्याला की 2002 साली आपल्या नरवाड गावामध्ये या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हे असं एक गाव स्वच्छ भारत अभियानामध्ये आलं, नावारूपाला आलं की यात प्रमुख त्याचा मुद्दा होता की दारूबंदी. आणि या नरवाड गावामध्ये आमच्या माता भगिनींनी एकत्र येऊन त्या ठिकाणी दारूबंदी केली. दारूबंदी केलेली असताना काही काळ आमच्या गावात दारूचे लायसन्सची दुकानं बंद झाली आणि आता या 7-8 वर्षामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की प्रत्येक टपरीमध्ये, पान टपरीमध्ये या ठिकाणी दारू विकली जाते. पानाची टपरी लावायची आणि त्यामध्ये दारू विकायचा. आणि ह्या कारणानं आमच्या गावातील जे 25, 30, 35, 40 वर्षातला जो तरुण आहे तो तरुण खरोखर यामध्ये व्यसनाधीन झालेला आहे. आणि ते व्यसनाधीन झालेला असताना त्याच्या संपूर्ण त्या कुटुंबावरती त्याचा परिणाम झालेला आहे, त्या गावावरती त्याचा परिणाम झालेला आहे. प्रत्येक गावावरती चांगल्या पर्यटन स्थळ असू देत, चांगले आपले मंदिर असू देत, या ठिकाणी त्या बाटल्याचा खच थांबलेला आहे. आपण गटारी जर साफ करायला गेलो त्या गटारीमध्ये सुद्धा त्या बाटल्या, दारूच्या बाटल्या आहेत आणि बघून खरोखर वाईट वाटतंय. आणि आमच्या माता भगिनी सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला एक रिक्वेस्ट केली की हे दारू बंद आपल्या गावामध्ये असताना ही दारू कशी विकली जाते. तर आम्ही या 2023 पासून ज्या त्या विभागाशी या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार असा केलेला आहे की त्यामध्ये दारू कोण विकतं, त्याची नावं, तो कुठे विकतो, त्याचा सगळा सारांश देऊन सुद्धा या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. आम्हाला सांगितलं जातं की त्याच्यावर कारवाई केली, त्याला कोर्टात दाखल केलं, इथं आणलं, तिथं आणलं आणि हे तुमच्याच गावातील लोक आहेत, तुम्हीच बघा. जर आम्ही बघणार असेल मग आम्ही या ठिकाणी कायदा हातात घेणार आहोत. तुम्ही त्यावर काय केला हे आम्हाला पहिला पाहिजे. कारण कायद्यानं दारूबंदी कायदा जर आमच्या गावात लागू असेल आणि जर ते दारू चोरी निघत असेल आणि तुम्ही जर आम्हाला सांगत असाल की तुमच्यातील लोक आहेत आणि तुम्हीच बघा, तर मी या ठिकाणी एक इशारा देतोय, येणाऱ्या 8 दिवसामध्ये जी दारू विकतात ते तुम्हाला आम्ही नावं दिलेले आहेत, संबंधित विभागाला नावं कळवले आहेत, ते कुठं विकतो ते कळवलेलं आहे. आणि जर त्यांनी या ठिकाणी जर ते नाही बंद केलं किंवा त्यांचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही या ठिकाणी या महिलांनी असा आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, असा संकल्प केलेला आहे की आम्ही तो कायदा हातात घेणार आहे. आणि त्या कायदा हातात घेतल्यानंतर होणाऱ्या ज्या काय नुकसान आहेत, होणारे जे काय गावामध्ये आमच्या जे काय वादविवाद असतील किंवा काही त्याचा परिणाम होईल तर त्याचा सर्वस्व जबाबदारी या ठिकाणी हे पोलीस खातं असेल किंवा ते एक्साईज ऑफिस असेल. तर मी या ठिकाणी आज एवढ्या अंतकरणाने एवढ्या दुःखद या बातमीनं का सांगतोय, कारण आज खरोखर आमचा जो तरुण वर्ग आहे तो व्यसनाधीन झालेला आहे. आज ही एक आम्ही निर्णय घेतला असताना खरोखर एवढी ती लोकांची मानसिकता तयार झालेली आहे की हा मॅसेज आम्ही गेल्या गेल्या माझा या ठिकाणी एक त्यांनी एक कट रचून माझा मोबाईल, व्हॉट्सअप मोबाईल माझा हॅक केलेला आहे. आणि त्यावर म्हणजे यांची मनोवृत्ती वृत्ती कळते की हा व्यवसाय यांनी कसा करायचा तो यांनी ठरवलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व माता भगिनींचा यांनी निश्चय केलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर आहोत आणि इथून पुढे हा लढा आम्ही चालू ठेवणार आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही एक तारीख ठेवलेली आहे, त्या तारखेपर्यंत या 8 दिवसात जर त्या ज्या त्या विभागानं याच्यावर कारवाई नाही केली, याचा बंदोबस्त नाही केला, तर आम्ही कायदा ह्या गावात आपल्या महिलांनी पुन्हा एकदा जसा मतदान करून लोकशाहीचं आपण या ठिकाणी समर्थन केलं, जशी लोकशाही दाखवून दिली या महाराष्ट्राला, तसंच आम्ही ह्या 8 दिवसानंतर कायदा हातात घेऊन आम्ही सर्व या गावात दारू बंद कसं होत नाही ते आम्ही बघणार आहे.